जवळपास वीस महिन्यांच्या प्रदीर्घ अनुपस्थितीनंतर महाराजांचे आपल्या प्रिय राज्यातील परिचित दृश्यांनी आणि आवाजांनी स्वागत केले. त्यांच्या अनुपस्थितीत पंतप्रधान मोरोपंत पिंगळे, अनाजीपंत, इतर अष्टप्रधान आणि सहकाऱ्यांनी राज्याचा कारभार कार्यक्षम पद्धतीने केला. राज्यव्यवस्था सुरळीत चालली. राज्याचा वारस तयार करण्याची ही योग्य वेळ होती आणि शिवाजी महाराजांनी आपले लक्ष ज्येष्ठ पुत्र संभाजीराजांवर केंद्रित केले. यावेळी संभाजीराजे एकवीस वर्षांचे होते. शौर्य, बुद्धिमत्ता, पराक्रम आणि युद्ध कौशल्यात पारंगत असलेल्या संभाजीराजांनी राजकारणाचे धडेही आपल्या वडिलांकडून, शिवाजी महाराजांकडून घेतले होते. लहानपणापासूनच त्यांनी औरंगजेब, मिर्झा राजा, शहजादा मुअज्जम यांच्या दरबारातील राजनैतिक मोहिमांमध्ये भाग घेतला होता. तथापि या महान गुणांनंतरही संभाजीराजांना कौटुंबिक संघर्षाचा सामना करावा लागला. त्यांची सावत्र आई सोयराबाई हिने तिचा पुत्र राजारामला राजगादीवर बसवण्याची महत्वाकांक्षा बाळगली होती. संभाजीराजे केवळ दोन वर्ष वयाचे असताना त्यांची आई राणी सईबाईंचे निधन झाले होते. त्यामुळे त्यांच्या बालपणीच्या काळातच त्यांना मातृप्रेम व मार्गदर्शन मिळू शकले नाही. सोयराबाईंनी कारस्थान करून शिवाजी महाराजांचे कान भरले आणि पिता पुत्रांमध्ये दुरावा निर्माण केला. घरात मिळालेल्या वाईट वागणुकीमुळे व्यथित झालेल्या संभाजीराजांनी टोकाची भूमिका घेतली आणि तेरा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी राज्यातून पलायन केले आणि चक्क स्वराज्याच्या कट्टर शत्रू असलेल्या दिलेर खानाकडे त्यांनी आश्रय घेतला. सोयराबाईंच्या संकुचित वृत्ती आणि स्वार्थी उद्देशांमध्ये त्यांना आपल्या सावत्र पुत्र संभाजीराजांची क्षमता आणि शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचे महत्त्व कळले नाही. राजघराण्यात फूट पडली आणि प्रचंड हानी झाली. मुघलांशी युती करून संभाजीराजांनी मराठी स्वराज्यातील किल्ले आणि प्रदेश काबीज करण्यासाठी मुघलांना मदत केली. त्यांनी हा प्रयत्न आपला न्याय्य हक्क मिळवण्यासाठी केला असला तरी यातून मुघल स्वार्थालाच मदत झाली. दिलेर खानासोबत सैन्याचे नेतृत्व करत संभाजीराजांनी भूपालगडावर हल्ला चढवला. गडाचे रक्षण करणाऱ्या मराठ्यांनी समोर साक्षात आपला धनी, आपला युवराजच पाहिला आणि त्यांच्याविरुद्ध हत्यारं उचलण्यास ते असमर्थ ठरले. सातशे मराठी सैनिकांनी शरणागती पत्करून किल्ला संभाजीराजांच्या स्वाधीन केला. मात्र दिलेर खानाने सातशे मराठी सैनिकांचे हात कापण्याचा आदेश दिला आणि किल्ल्याची तटबंदी उद्ध्वस्त करून टाकली.
शिवाजी महाराजांनी ही विनाशकारी घटना ऐकल्यावर सर्व किल्ल्यांवर आदेश पाठवून त्यांना रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत प्रतिकार करण्याचे आदेश दिले. दरम्यान संभाजीराजे आणि दिलेर खान विजापूरकडे मार्गक्रमण करत होते. आदिलशहाचा वजीर सिद्दी मसूद याने शिवाजी महाराजांना मदतीसाठी बोलावले. त्याला प्रतिसाद देत शिवाजी महाराजांनी दहा हजार मराठी सैनिकांसह स्वतः विजापूरच्या संरक्षणाचे नेतृत्व केले. चौदा नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशी रोजी दिलेर खानाला मराठ्यांच्या विरोधात प्रचंड पराभवाला सामोरे जावे लागले आणि त्याला विजापूर जिंकण्याचे महत्वाकांक्षी स्वप्न सोडावे लागले. शिवाजी महाराजांनी केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आदिलशहाने त्यांना भरघोस भेटवस्तू दिल्या आणि दक्षिण भारतातील मोहिमेदरम्यान महाराजांनी मिळवलेले प्रदेश अधिकृतपणे मान्य केले. क्षणाचा विसावा न घेता शिवाजी महाराजांनी आपले लक्ष कोकणाकडे वळवले. मराठी आरमाराला अधिक बळकट करण्यासाठी तिथे खांदेरी बेटावर समुद्री किल्ला बांधण्याचा आदेश दिला. मात्र या उपक्रमामुळे चिडलेल्या इंग्रजांनी मराठ्यांवर हल्ला केला. प्रखर समुद्री युद्धात इंग्रजांना मोठा पराभव पत्करावा लागला आणि मराठ्यांचा पुन्हा एकदा विजय झाला. विजापूर जवळ झालेल्या पराभवानंतर दिलेर खान जवळील तिकोटा या गावी गेला. संभाजीराजे त्याच्या सोबत होते. चिडून दिलेर खानाने गावात भयंकर छळ सुरू केला आणि तिथल्या रहिवाशांवर अत्याचार केले. शेकडो हिंदू स्त्री पुरुषांना गुलाम बनवले. आपल्या शिलाचे रक्षण करण्यासाठी अनेकांनी विहिरीत उडी मारून आपले प्राण संपवले. दिलेर खानाच्या अमानुषतेने संभाजीराजे हादरले आणि क्रोधित झाले. त्यांनी दिलेर खानास हा अत्याचार बंद करण्यास सांगितले असता दिलेर खानाने उद्दामपणे राजांना उत्तर दिले की त्याला जे हवं ते तो करू शकत होता आणि राजे त्याला अडवू शकत नव्हते. दरम्यान साक्षात मराठी स्वराज्याचा युवराज आपल्या ताब्यात आला असल्याचे बघून औरंगजेबाने संभाजी राजांचे जबरदस्तीने इस्लाम धर्मात धर्मांतर करण्याचा भयंकर कट रचला. त्याने संभाजी राजांना पकडून आग्र्याला आणण्याचा गुप्त संदेश दिलेर खानाला पाठवला. मात्र हा संदेश आम्हा मराठी गुप्तहेरांनी मध्येच पकडला आणि भयंकर डाव उधळून लावला. आम्ही त्वरित संभाजी राजांना सावध केलं. परिस्थितीची गंभीरता ओळखून संभाजी राजांनी दिलेर खानाच्या छावणीतून धाडसी पलायन केले आणि चार डिसेंबर सोळाशे एकोणऐंशी रोजी त्यांनी सुरक्षितरित्या पन्हाळगडावर आश्रय घेतला. संभाजी राजांच्या या अल्पकालीन चुकांसाठी त्यांना दोष देण्याऐवजी शिवाजी महाराजांनी त्यांचे मोठ्या मनाने स्वागत केले. राजे घरी परत आल्याबद्दल आणि मराठी वारसा सुरक्षित राहिल्याबद्दल पुत्रभेटीने आनंदित झालेल्या महाराजांनी संभाजी राजांच्या निर्णयाचे कौतुक केले आणि त्यांचे आभार मानले.